हा का ते? हो, हे आणलं आहे माझं म्हटलं अजून अजून नको म्हटलं ते बरे नाही. तब्येत नाही बरे रे, ताप ताप आहे, सर्दी आहे. म्हणजे अजून हे ते आपले ते 2 दिवस, अजून तिकडचे ते 4 दिवस, 6 दिवस अजून जागरण आहे कंटिन्यू. हो तेच.
संतोष चोरगे, संतोष चोरगे कुठे असतील त्यांनी ट्रॅव्हलिंग बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
परत त्यानंतर लगेच कोळेकरवाडीत आहे. कोळेकरवाडीत गणेशोत्सव तो 10, 11, 12 असणार.
चालू असणारा सामना नवलादेवी तळवडे
लगेच पाठोपाठ.
आणखी उन्हाळे. चांगला चेंडू कटवलाय, फटक्यानेशी एक धाव, धावसंख्या झाले 1. पार्थचा विचार जर केला तर NHD सारखी टुर्नामेंट, RUPL सारखी टुर्नामेंट खेळला पार्थ. पुन्हा चांगला चेंडू कटवलाय, चांगल्या फटक्यानेशी एक धाव. इथे मिसफील्ड करतायत परंतु चेंडू रोखतायत आणि धावसंख्या झाली आहे ती 2.
संघाची धावसंख्या होते ती 3, बिनबाद 3. सुंदर चेंडू टाकलाय, कोणती धाव मिळत नाही. धावसंख्या आहे तिथेच. संघाची धावसंख्या होते ती 3. सुंदर चेंडू टाकलाय, चेंडू काय समजत नाही आहे. आणि फलंदाज बाद. पहिला धक्का बसतो तो.
स्वतःचा पहिला आणि संघाचा दुसरा षटक घेऊन होतो ओमकार. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू. ओमकारसाठी चेंडू सुंदर टाकलाय, सुंदर पंच केलाय, तसेच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होती ती 4. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकलाय प्रसाद, चालेल, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते उन्हाळी संघाकडून, शिवभक्त मोंडेवाडी संघाकडून. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू ओमकारसाठी. पंचांचा अवांतरचा इशारा. 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 7. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू. सुंदर पंच केलाय आणि क्षेत्ररक्षण मात्र बघत राहतोय. खणखणीत चौकार ओमकारच्या बॅटमधून निघतोय हा खणखणीत चौकार. 4 धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 11. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा अवांतर, 2 धावा मिळत आहेत. 2 धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 13. 1 बाद 13. सुंदर चेंडू टाकलाय, पंचांचा अवांतरचा इशारा. एक धाव मिळते, संघाची धावसंख्या होते 14. बघूया पुढचा चेंडू. चेंडू कटावलाय, डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 1 बाद 15. बघूया ओमकारचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा पंच केला जातोय चेंडू. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 16. दुसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकला आहे तसेच आणि खणखणीत चौकार. 4 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 20. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होती ती 1 बाद 20.
स्वतःचा पहिला आणि संघाचा तिसरा षटक घेऊन जातो महेंद्र. पहिला चेंडू पंच केला जातोय, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 21. बघूया महेंद्राचा पुढचा चेंडू. चेंडू काही समजत नाही, चेंडू हलकेच कट केला जातोय. रनआउटच्या स्वरूपात बघूया, पंचांनी अपील फेटाळून मारलाय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 22, 1 बाद 22.
गेला तो गेला, स्पीडला गेला.
बघूया महेंद्राचा पुढचा चेंडू. चेंडू अवांतर टाकतोय, एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होते ती 1 बाद 23. बघूया महेंद्राचा पुढचा चेंडू. सुंदर चेंडू टाकला, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावे रनआउटचे करू शकला असता पण होत नाही आहे. संघाची धावसंख्या 24, 1 बाद 24. बघूया पुढचा चेंडू महेंद्रसाठी. महेंद्रचा सुंदर खटकावला आहे, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव मिळते. संघाची धावसंख्या होती 25, 1 बाद 25. बघूया महेंद्रचा पुढचा चेंडू ओमकारसाठी. सुंदर चेंडू पंच केला जातो आणि खणखणीत चौकार. संघाची धावसंख्या होते ती 29, 1 बाद 29. तिसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना तिसऱ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया महेंद्रचा पुढचा चेंडू. चेंडू पुढे चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. संघाची धावसंख्या होती 30. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या होती ती 1 बाद 30. बघूया शेवटच्या षटकात किती धाव कमावतात ते तळवडे संघ. स्वतःचा पहिला आणि संघाचा चौथा षटक घेऊन जातो कल्पेश. बघूया कल्पेशचा पहिला चेंडू. पंचांचा अवांतरचा इशारा आणि खणखणीत चौकार. या 5 धावा आणि संघाची धावसंख्या होते ती 35. अजूनही 6 चेंडू बाकी आहे चौथ्या षटकाचे. संघाची धावसंख्या होती ती 35.
पुन्हा एकदा अवांतरचा इशारा, तसेच सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव, दोन धावा मिळत आहेत. दोन धाव्याने संघाची धावसंख्या होते ती 37, 37. चेंडू पंच केला आहे, खणखणीत चौकार. या 4 धावाने संघाची धावसंख्या होते ती 41. काहीसं महागडं षटक म्हणावं लागेल ते शिवभक्त मोंडेवाडी. पुन्हा एकदा त्याच पद्धतीत मारलेला चेंडू, खणखणीत चौकार. संघाची धावसंख्या होते ती 45. महागडं षटक म्हणावं लागेल ते शिवभक्त या संघाकडून. चौथ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया पुढचा चेंडू, खणखणीत चौकार. या 4 धावेने संघाची धावसंख्या झपकन वाढते. संघाची धावसंख्या होते ती 49. बघूया पुढचा चेंडू ओंकारसाठी. पुन्हा एकदा चेंडू तडकवला आहे. त्याच पद्धतीचा चेंडू जातोय सीमारेषा पार. 4 धावांसाठी संघाची धावसंख्या होते ती 53. जवळजवळ सलग 4 चौकार मारत होतो ओंकार. चेंडू कटवला गेला आहे. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 54. चौथ्या षटकाचे काही चेंडू शिल्लक असताना बघूया पुढचा चेंडू. चेंडू टाकलेला आहे, बॅटची कडा घेऊन आणि फलंदाज बाद होतोय. संघाला दुसरा धक्का बसतोय. संघाची धावसंख्या होते ती 54. जिंकण्यासाठी 55 धावांचं टार्गेट ठेवलंय ते शिवभक्त या संघाला. यानंतर होणारा सामना दुर्गादेवी हर्डी वर्सेस शिवभक्त.
अरे नाही रे पडत बॉल, नाही तर टाकली ना.
दोन्ही संघांनी तयारीत राहायचंय.
सुटत नाही म्हणून ना. रेग्युलर बॉलर, टनर बॉलर आहे ना.
शिवभक्त या संघाने आपले सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे लवकरात लवकर.
जावा खेळा जरा मारून दे.
अभि सागर सागर
सांगतो जरा वरणा बिरण्याला अंगावर तर असं सोडतो काय नो कशा टाकतो. साबल सामान बिल बाउंड्री पहिलीच नो नी सुरुवात करतो. आता रन कुठं वर झालेले महेंद्र?
पुन्हा एकदा
खाली बॅट ठेवीन काय करीन तर कायच नाही. पहिलं बॉल सन्मान देऊन बॅट्समॅनला.
पुन्हा एकदा ओमकार आणि फलंदाजी आलाय तो पार्थ.
पैसा मला मॅच बरोबर 40
NHD गाजवलेला असा पार्थ. सुंदर चेंडू कटवला आहे. तेवढी सुंदरशी फिल्डिंग करताना तळवडे या संघाकडून
पारने पण मस्त टाकला ना वर.
सुंदर आणि खणखणीत चौकार. या 4 धावेने संघाची धावसंख्या होते 1-4. गोलंदाजी मार्कवर आहे ते. सुंदरशी फिल्डिंग म्हणावी लागेल तळवडे या संघाकडून. एका धावेने संघाची धावसंख्या होते 5. सुंदर असा चेंडू कटवलाय. चेंडू तो डिक्लेरेशन बॉक्समध्ये. या एका धावेने संघाची धावसंख्या होते 6. 1-6. सुंदर चेंडू, चेंडू बीट करतोय. एक चोरटी धाव घेण्यास यशस्वी होतोय उन्हाळा या संघ.
एकदा सांग मारणे ना
एका धावेने संघाची धावसंख्या होते 7. स्वतःच पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येतोय तो चिन्मय. बघूया धावा रोखून धरतोय. तळवडे या संघाकडे काही नामवंत आणि दिग्गज खेळाडूंचा भरणा असलेला हा तळवडे हा संघ. पुन्हा एकदा चिन्मय.
पैशाचं टर्न कसं झालं पाहिजे रे तुझं वाचवलं पाहिजे होतं.
सुंदर असा चेंडू फटकावलाय आणि सुंदर अशी फिल्डिंग करताना तळवडे या संघाकडून फलंदाज कॅच आउट होतोय. त्यांची जागा घेण्यासाठी आलाय तो सौरभ. फलंदाज बीट होतोय. सुंदर असा फटका. या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 9. कृपया बाहेरून कोणी कमेंट्स करू नये.
पंचांनी सामना सुरू करायचा आहे. पुन्हा एकदा चिन्मय, सुंदर असा चेंडू फटकावला. चेंडू तर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेने संघाची धावसंख्या होते 10, 2 बाद 10. अवांतर धाव आणि या 2 धावेने संघाची धावसंख्या होते 12, 2 बाद 12. पुन्हा एकदा चिन्मय, गोलंदाजी मार्कवर चिन्मय, सुंदर असा चेंडू फटकावलाय. तेवढी सुंदर अशी फिल्डिंग करताना तळवडे या संघाकडून एका धावाने संघाची धावसंख्या होते 13. फलंदाज बाद. शिवभक्त या संघाला तिसरा धक्का बसतोय. संघाची धावसंख्या होती 3 बाद 13. त्याची जागा घेण्यासाठी आले ते कल्पेश. बघूया आपल्या संघासाठी विजयश्री खेचून आणतायत का त्यांची फलंदाजी. 12 चेंडू आणि 42 धावांची गरज. सुंदर असा फटका, एक चोरटी धाव घेण्यास यशस्वी होत आहेत. एका धावेने संघाची धावसंख्या होते 14. सुंदर असा फटका फटकावलाय आणि रनआउटच्या रूपाने विकेट गमावत आहेत ते कल्पेश. कल्पेशची जागा घेण्यासाठी आले ते अविनाश. जर सामना जिंकण्यासाठी त्यांना जोरदार आक्रमक फलंदाजी करावी लागणार आहे उन्हाळे या संघाला. पुन्हा एकदा तेवढा सुंदर असा फटका, एक धावेने संघाची धावसंख्या होते 15. एक धाव, एका धावेने संघाची धावसंख्या होते 16. सुंदर असा चेंडू, तेवढे सुंदर अशी यष्टीरक्षक आपली कामगिरी चोख बजावताना.
फलंदाज सर्कल बाद होतोय आणि संघाला पाचवा धक्का बसतोय उन्हाळे या संघाला. सामना जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 39 धावा आणि फलंदाज सर्कल बाद होतोय. पुन्हा एकदा तळवडे या संघाकडून सुंदर चेंडू कटवला, चेंडू डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. तळवडे या संघाकडून काहीशी सुंदर अशी सांघिक खेळ पाहायला मिळतोय.
अजिबात धावू नको, एक पण बॉल देऊ नको.
सुंदर असा फटका, तेवढी सुंदर अशी फिल्डिंग तळवडे या संघाकडून. सुंदर अशी बॉलिंग.
यानंतर होणारा सामना शिवभक्त वर्सेस दुर्गादेवी हर्डी.
आता झालेल्या सामन्यामध्ये तळवडे हा संघ विजयश्री झालेला आहे.
शिवभक्त आणि दुर्गादेवी हर्डी या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी पॅव्हलियन बॉक्समध्ये यायचं आहे.